माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur Pune महामार्गावरील कोंडी व लांबोटी येथे दोन अपघात झाले. यात लांबोटीजवळ थांबलेल्या आयशर टेम्पोवर रिक्षा धडकल्याने पाच प्रवासी जखमी झाले, तर कोंडीजवळ पाठीमागून येणाऱ्या ट्रॅव्हलर बसने रिक्षाला कट मारल्याने यातील दोघे असे सात जण जखमी झाले. दुपारी ही घटना घडली असून जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. मीरा दत्तात्रय सोनसळे वय वर्ष चोपन्न, चैतन्य माधव सोनसळे वय वर्ष बारा, श्लोक मनोज सोनसळे, मधुरा मनोज सोनसळे सर्वजण राहणार मोहोळ, तानाजी पांडुरंग सुरवसे वय वर्ष पंचेचाळीस राहणार गुळवंची तालुका उत्तर solapur अशी लांबोटी येथील अपघातांची नावे आहेत. कोंडीच्या अपघातात बसवेश्वर सुभाष मेत्रे वय वर्ष एकतीस राहणार सलगर तालुका अक्कलकोट, सोमनाथ मल्लीनाथ सावरहोड वय वर्ष चाळीस राहणार सदाशिवपेठ पुणे हे देखील जखमी झाले आहेत. लांबोटीच्या अपघातातील जखमी प्रवासी solapur हून मोहोळकडे रिक्षातून प्रवास करत होते. लांबोटी येथे रस्त्यावर समोर थांबलेल्या आयशर टेम्पोला रिक्षानं पाठीमागून धडक दिल्याने पाचही प्रवास जखमी झाले. त्यांना सर्वांगास मुका मार लागला. तोंडास व चेहऱ्यास जखम झाली असून त्यांना सावळेश्वर टोलनाक्याजवळील रुग्णवाहिकेद्वारे शासकीय रुग्णालयात दाखल केले. कोंडीजवळ झालेल्या अपघातातील रिक्षा solapur हून मोहोळच्या दिशेने निघाली होती. पाठीमागून येणाऱ्या ट्रॅव्हल्सने कट मारल्यानंतर दोघांच्या डोक्यात जखम होऊन सर्वांगास मुकामार लागला. त्यांच्यावरही शासकीय रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.